नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी समृद्धी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यावर्षी दरवर्षीपेक्षा उन्हाळी तिळाची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. यामध्ये निखोळी तीळ किंवा मिश्र पीक किंवा आंतरपीक म्हणून देखील उन्हाळी तिळाची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. मित्रांनो, उन्हाळी तिळाची लागवड एवढ्या प्रमाणात वाढण्याचं कारण म्हणजे खरीपामध्ये घटती उत्पादन क्षमता तसंच मार्केटमध्ये वाढती मागणी हे लक्षात घेऊन यावर उन्हाळी तिळाची लागवड केलेली आहे. तसंच मित्रांनो, उन्हाळी तिळाची लागवड ही पिकाची फेरपालट करण्यासाठी योग्य पर्याय असतो आणि त्यामुळे देखील आपल्याकडं उन्हाळी तिळाची लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उन्हाळी तिळामध्ये येणाऱ्या रोगाबद्दल आणि किडीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, कृषी समृद्धी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो, यापूर्वीच आपण तिळाची लागवड कशा पद्धतीने करायची म्हणजेच तिळाचं पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन, काढणीपर्यंत म्हणजेच लागवडीपासून तर काढणीपर्यंत आपण आपल्या तीळ पिकाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं हे आपण यापूर्वीच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या पिकावर येणारे कीड आणि रोगाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला चांगली माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये येणाऱ्या मुख्य किडी म्हणजे तुडतुडे. तर हे तुडतुड्यामध्ये हिरवे तुडतुडे पानाच्या खालच्या बाजूने असतात आणि खालच्या बाजूने राहून हे रस शोषण करतात. तसंच मित्रांनो, तुडतुड्यामुळे आपल्या पिकामध्ये येणारा पर्णगुच्छ हा जो रोग आहे हा प्रसारित करण्याचं काम तुडतुडे करत असतात. तर याच्या नियंत्रणासाठी क्विनॉलफॉस पंचवीस टक्के चाळीस एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी आपल्याला घेऊन याची फवारणी करायची आहे. किंवा मित्रांनो, लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस थायमिथॉक्झाम कॉम्बिनेशन असलेलं कीटकनाशक फ्युजन आपल्याला वीस मिली प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण फवारणी करायला पाहिजे. दोन्हीपैकी कुठल्याही एकाच कीटकनाशकाचा वापर करून आपण या किडीचं नियंत्रण करू शकतो. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये पानं गुंडाळणारी अळी, तसंच पानं खाणारी अळी किंवा बोंड्या पोखरणारी अळी याचा देखील प्रादुर्भाव होत असतो. ह्या अळ्या पानं गुंडाळून त्या ठिकाणी राहत असते आणि पानं खाऊन तसंच बोंड्या पोखरून त्यामधील बियाणं खाऊन आपल्या पिकाचं नुकसान करत असते. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी देखील पंचवीस टक्के चाळीस मिली क्विनॉलफॉस प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण फवारणी करू शकतो किंवा लॅम्बडा सायलोथ्रिन प्लस थायमिथॉक्झामचं कॉम्बिनेशन देखील आपण या या ठिकाणी अळीसाठी वापरू शकतो. तसंच आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के दहा ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन देखील आपण फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, कुठल्याही एकाच कीटकनाशकाचा वापर करून आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव कमी करायचा आहे. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये करपा, कडा करपा, मुळकूज किंवा खोडकूज आणि भुरी या रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. तर मित्रांनो, आपल्या पिकामध्ये हा भुरी जो रोग आहे याचे लक्षणं आपल्याला पानावर किंवा खोडावर आपल्याला पांढरी बुरशी दिसत असते. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला पाण्यामध्ये विरघळणारं गंधक पंचवीस ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला याची फवारणी करायची आहे. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये येणारा कडा करपा हा याचे लक्षणं पानावर बारीक तसंच मोठे पांढरे चट्टे आपल्याला दिसणं चालू होतात आणि हे चट्टे कालांतरानं खोडाकडे वळतात, कालांतरानं आपलं पीक वाळत असते. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी मँकोजेब दोन ग्राम, स्टेप्टोमायसिन पॉईंट सहा ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेऊन आपल्याला याची फवारणी करायची आहे.
तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये येणारा करपा हा जमिनीमधून येत असतो. याच्या नियंत्रणासाठी पेरणीपूर्वी थायरम तीन ग्राम प्रति किलो किंवा थायफाईड मिथाईल तीन ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपल्याला बीज प्रक्रिया करायची असते. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये येणारा खोडकूच किंवा मुळकूच हे रोग शक्यतो जमिनीमधून किंवा मागील बियाणापासून आपल्या पिकामध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळत असतो. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा व्हिरिडी चार ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपण जर पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया जर केली तर नक्कीच आपल्याला या रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी चांगली मदत होणार. तसंच मित्रांनो, याच्या फवारणीसाठी थायोफाईन मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू जी या बुरशीनाशकाचा वापर तीस ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण जर फवारणी केली तर आपल्याला चांगले रिझल्ट येतील. तर मित्रांनो, कुठल्याही एका बुरशीनाशकाचा आणि कुठल्याही एकाच कीटकनाशकाचा वापर करून आपल्याला आपल्या उन्हाळी तीळ पिकामध्ये फवारणी करायची आहे. तसंच मित्रांनो, आपलं पीक जर फुलोरा अवस्थेमध्ये असेल तर यामध्ये झिंक आणि बोरांचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला फुलधारणा आणि फुलाची सेटिंग चांगल्या पद्धतीने होईल. तर मित्रांनो, माहिती जर आवडली तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.